नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
स्वर्गीय मदनभाऊ पाटील यांच्या नजरेवरती राजकारण चालत होते. अजित शिरगावकर. सांगली जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं जिल्ह्याचे धडाडीचे नेते माजी मंत्री स्वर्गीय मदनभाऊ पाटील यांची आज जयंती. या निमित्ताने काँग्रेस भवन सांगली येथे अभिवादन करण्यात आले. प्रारंभी काँग्रेस पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष अजित शिरगावकर आणि माजी सभापती राजेश नाईक यांच्या हस्ते मदनभाऊ पाटील यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आला. आणि यावेळी बोलताना जिल्हा उपाध्यक्ष अजित शिरगावकर यांनी मदनभाऊ पाटील यांची जिल्ह्यामध्ये आज उणीव भासत आहे. त्यांचे राजकारण नजरेवरती चालत होते. एवढा दरारा त्यांच्या कार्यात होता. आज काँग्रेस पक्षाला त्यांच्यासारख्या नेतृत्वाची गरज होती. ते असते तर काँग्रेस अजून बळकट झाली असती, असे आपल्या मनोगतात त्यांनी व्यक्त केलं आहे. यावेळी महानगरपालिकेचे माजी सभापती राजेश नाईक यांनी आपल्या मनोगतामध्ये मदनभाऊंच्याबद्दल काही आठवणी सांगून त्यांना आदरांजली वाहिली. यावेळी स्वागत प्रास्ताविक मौलाली वंटमोरे आणि शेवटी आभार प्रवेश संघटक पैगंबर शेख यांनी मांडले. यावेळी अर्जुन सुतार यांनी जिल्हा कमिटी साऊंड सिस्टीम भेट दिल्याबद्दल त्यांचा सत्कार आणि काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केल्याबद्दल कळंबीचे प्रमोद इनामदार यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी जिल्हा काँग्रेस कमिटी परिसरात स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. यावेळी सेवा दलाचे कार्याध्यक्ष अनिल मोहिते, अनुसूचित जाती शहर जिल्हाध्यक्ष राजेंद्र कांबळे, अल्पसंख्याक सेलचे अल्ता पेंडारी, रवींद्र वळवडे, अरुण पळसुले, सुनील भिसे, जिल्हा सचिव सचिन चव्हाण, मिरजेचे मनोज कांबळे, माजी नगरसेविका शेवंता वाघमारे, सौ प्रतीक्षा सोनवणे, मीना शिंदे, शमशाद नायकवडी, विश्वास यादव, नामदेव पठादे, विठ्ठलराव काळे, सुरेश गायकवाड, गणेश वाघमारे, आवेज पाकजादे, गुलाबराव भोसले, प्रकाश सोनवणे, मुफीद कुळेकर, फकीर भाभी, कमलताई पवार, मुबीन फकीर इत्यादी मान्यवर बहुसंख्येनं उपस्थित होते.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.